आई बाबा म्हातारे, डॉक्टर बायकोला पोटगी कशाला हवी? चौऱ्याहत्तर हजार कमावणाऱ्या पतीच्या सवालावर हायकोर्टाचा ठोस निर्णय. पत्नी डॉक्टर आहे, कमावते, मग पोटगी कशाला, असा सवाल उपस्थित करणाऱ्या पतीला मध्य प्रदेश हायकोर्टानं मोठा झटका दिलाय. पत्नी डॉक्टर असली तरी ती सध्या शिक्षण घेत असून आर्थिकदृष्ट्या असहाय्य आहे. या कारणावरून हायकोर्टानं पतीला दरमहा पंधरा हजार रुपये पोटगी देण्याचा आदेश दिला आहे. सदर प्रकरणात संबंधित दाम्पत्याचं लग्न वीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी हिंदू रीतिरिवाजानुसार रतलाम इथं झालं. काही महिन्यातच पत्नीनं क्रूरतेचे आरोप करत आणि देखभाल खर्च न दिल्याची तक्रार करत नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये पोटगीसाठी अर्ज केला. तिने दरमहा पंचवीस हजार रुपयांची मागणी केली होती. पतीच्या दाव्यानुसार पत्नी मात्र डॉक्टर असून ती दरमहा पंचेचाळीस हजार रुपये कमावते, त्यामुळे तिला पोटगीची गरज नाही. ट्रायल कोर्टानंही हाच युक्तिवाद ग्राह्य धरून पत्नीची याचिका फेटाळली होती. मात्र मध्य प्रदेश हायकोर्टानं पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालात ट्रायल कोर्टाचा निर्णय रद्द करत पत्नीच्या बाजूनं निकाल दिला. न्यायालयानं निरीक्षणात नमूद केलं की सध्या पत्नी एम डी होमिओपॅथिक शिक्षण घेत आहे आणि ती प्रत्यक्ष कामावर नाही. कोविड नाईन्टीन काळात तिनं केवळ काही महिन्यांची तात्पुरती सेवा दिली होती, त्यामुळे ती नियमित उत्पन्न मिळवणारी नाही. हायकोर्टानं पतीला सुनावत म्हटलं की विवाह म्हणजे पत्नीच्या व्यक्तिमत्वाचा अंत नव्हे. पतीला जसं आपल्या वृद्ध आई-वडिलांची जबाबदारी आहे, तसंच पत्नीच्या शिक्षणाला आणि प्रगतीला पाठबळ देणंही त्याचं कर्तव्य आहे. न्यायालयानं स्पष्ट केलंय की पत्नीचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत तिचा आर्थिक आधार पतीनं घ्यावा. त्यामुळे दरमहा पतीनं पंधरा हजार रुपये पोटगी म्हणून द्यावे, असा आदेश देण्यात आले. ही पोटगी अर्जाच्या तारखेपासून लागू राहील, मात्र पत्नीला ज्या काळात स्टायपँड मिळाले होते तो काळ वगळण्यात येईल. हायकोर्टाचा हा निर्णय वैवाहिक नात्यातील समानतेचे आणि महिलांच्या शिक्षणाच्या हक्काचे अधोरेखित करणारा ऐतिहासिक निर्णय ठरलाय. महिलांना त्यांच्या हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढण्यास प्रोत्साहन देणारा हा निर्णय मानला जातो.